माझं पूर्ण नाव आहे अरुण ऋषीजी गावतुरे, जिल्हा परिषद शाळा धामणगाव. आज इथं सूक्ष्म नियोजन पाठाच्या निमित्ताने मी माझा आवडता छंद ही तासिका घेत आहे, हा घटक शिकवणार आहे. चला सुरू करूया. Very good morning. Sit down. आले सर्वजण आले? छान छान. अ, चला, काल आपण शिकलो होतो बरंच काही, धडे शिकलो होतो, तर आज नवीन काहीतरी घ्यायचं आहे. कालच तुम्ही म्हणत होत्या सर आमच्या आवडीचं काहीच घेत नाही म्हणून, खेळायला सोडत नाही म्हणत होत्या. शिकवू नको, खेळ घेऊ. हे सर खेळ घेऊ म्हणते, तुम्ही काय म्हणता?
गाणे गाणे घे.
अरे याईन गाणे म्हणते, तुम्ही नाच नाही, डान्स आलं, डान्स झालं पाहिजे. वा वा, किती छान विद्यार्थी आहे माझे. आतापासून सांस्कृतिक कार्यक्रमाची तयारी करू म्हणता. वा छान, असे विद्यार्थी पाहिजे. बरं, आज मला तुमचं ऐकावंच लागेल. हा हा क्रीडा संमेलन, याला त्या दिवशी सांगितलं होतं की लवकरच आपल्याला क्रीडा संमेलन आणि नवरत्न स्पर्धेची तयारी करायची आहे. तेव्हापासून हा मागेच लागला आहे. ठीक आहे ठीक आहे, तुझाही विचार करतो मी.
सर गाणे घ्या ना, गाणे एक गाणं म्हणा.
अरे बरं, आज तुमच्याच आवडीचा घेणार आहोत. बरं मला सांगा, पहिलं सगळंच करूया, नाचही होईल सगळंच होईल, ठीक आहे? तुमच्यासाठीच आहे आजचं, आजचं तासिका तुमच्यासाठीच आहे. बरं मला सांगा, सगळंच मी घेणार आहोत. यांनी खेळ म्हटलं, त्यांनी गाणं म्हटलं, त्यांनी नाच म्हटलं, तर मला एक सांगा की छंद म्हणजे माहित आहे का तुम्हाला? छंद कशाला म्हणतात? अ? हा सांग.
जी गोष्ट करायला खूप आवडते, त्या करायला आपण वेळ देतो.
हा हा
वेळ काढून आपण ती गोष्ट करतो, त्याला छंद म्हणायला हवा असं मला वाटतं.
वा छान छान छान, व्हेरी गुड.
सर मी सांगू का सर?
हा सांगा सांगा.
जे आनंदाने आपण करतो सर कृती, त्याला आपण छंद म्हणतो.
हा हा व्हेरी गुड, सांग सांग.
सर, आपल्याला जे सारखं सारखं करावं वाटते त्याला छंद म्हणतात.
हा वा वा, आपल्या वर्गातला सर्वात हुशार विद्यार्थी आहे हा. बाकीचे त्याच्यासोबत राहून राहून चांगले हुशार झाले.
सर, छंद म्हणजे आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्याला ते वारंवार करावं असं वाटतंय आणि त्याच्यामधून काहीतरी नवनिर्मिती आणि आनंद मिळतो, अशा प्रकारची एखादी गोष्ट म्हणजे त्याला छंद म्हणतात असं मला वाटतं.
हा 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 हम्म हा व्हेरी गुड बेटा, एकदम बरोबर सांगितलं. आता बघा, लक्ष द्या, मला मी दररोज त्या परस बागेमध्ये पाणी टाकतो, तर मग माझा छंद कोणता असेल?
झाडाला पाणी.
वा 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 वा, झाडाला पाणी म्हणजे बागकाम करणे हा माझा काय झाला? छंद झाला. अधूनमधून मी सारखा पुस्तकही वाचत असतो.
वाचनाचा छंद झाला सर.
वाचनाचा छंद म्हणजे छंद म्हणजे समजलं का?
सर.
बरं, आता मला सांगा तुम्हाला काय काय आवडते ते सांगा. सांग बाळा, तुला काय आवडते?
मला खेळायला आवडते सर जास्त.
खेळायला आवडते?
कबड्डी,
हो. आणखी?
अं, धावणे.
हा हा, जास्त धावत जाऊ नका, थांबा.
हो सर.
चालत जा म्हटलं तर सारखं धावतच जाते भाताच्या सुट्टीमध्ये तू.
कबड्डी कबड्डी पाय पकडायला आवडते सर मला.
बर बर, जास्त पाय पकडत नको जाऊ. हा, छान. बरं सांग.
सर, मला चेस खेळायला.
Chess,
यावेळी sir chess tournament होतो
okay okay, very good.
आणि ह्यासोबत आहे सर माझा.
माझ्यासोबत खेळतो सर दररोज घरी.
आम्ही दोघे खेळतो सर, आम्हाला छंद आहे.
शिकवलाच असतो त्यांना.
मग
याच्यासोबत जास्त राहत जा रे तुम्ही. हा हा, हुशार आहे हा.
सर, मला गाणे म्हणणे आवडते. या शनिवारी तुम्ही गाण्याचे भेंडे घ्या सर.
अरे आनंदाचा शनिवार आपल्यासाठीच ठेवला आहे.
हो सर, गाणे घ्या सर.
हा, घेऊ ना त्या दिवशी तुझा. बरं, तुम्हाला काही आवडते का मानसी?
गाणे म्हणायला आवडते सर.
बरं, त्यांच्यासोबत थांबत जा, जुगल सोबत थांबत जा. हा हो हा
सरजी, मला ना नाचायला आवडते, गाणं म्हणायला पण आवडते आणि वाचन बी येते.
हा हा. वा वा वा, तुमच्यासारखे विद्यार्थी मला मिळाले, मला खरंच खूप आनंद वाटला. छान छान. बरं, आता आपण आवडता छंद घेणार आहोत. तर एक काम करा, ज्याला खेळायला आवडते ते इथं बसा, ज्याला गाणे म्हणायला आवडते ते इथं बसा. गट तयार करा याचे. नाचायला आवडते तिथं बसा. चला गट तयार करा पटापटा. हा, त्यानुसार गट तयार करा. हा, कुठं कुठं गेला होता रे तो?
सर, नेहमी उशिरा येते सर, नेहमी उशिरा येते सर.
हा,
बाबांनी करायला गेला होता.
उद्या ये वेळेवर. हा, तू येताना त्याला बोलवत जाणार आहे, तुझ्या घराशेजारीच राहते ना.
बोलावलं येईल आणि यांचा बाबा घेऊन गेला.
हा बरं, ठीक आहे ठीक आहे. हा, तर गट झाले गाण्याचा गट. जुगल बेटा, तुला काय आवडते?
सर, गाणं म्हणणे आवडते.
हा घे, तुझी इच्छा पूर्ण कर, म्हणून दाखव.
सर, मला गाणे आवडतात आणि मला इडली खूप आवडते सर.
हा, इडली खायची इडली का?
इडलीवरचं गाणं म्हणतो सर. हा, खायची.
पाणी सोडू नका तुम्ही जिभेला. हा घे म्हण.
एक होती इडली, ती खूप चिडली. एक होती इडली, ती खूप चिडली. सांबारात पडली, सांबार होत गरम, सांबार होत गरम, इडली झाली गरम. चम्मचने बघितले इकडे तिकडे, चम्मचने बघितले इकडे तिकडे, इडलीचे केले तुकडे तुकडे.
सर एवढंच आहे.
अरे वा, छान छान छान. टाळ्या वाजवा ना. वा, व्हेरी गुड. वा मानसिंग, तू शिकून घे गाणे त्यांच्याकडून, लक्ष देत जा. काल काऊन नव्हता आला?
आजी मरण पावली होती.
काय खोटं बोलताय सर?
ओके ओके ओके.
खोटं बोलत
मागच्या वेळेस आजोबा मरण पावला होता.
हो सर.
वा वा, हुशार आहेस तू. हा, ठीक आहे. अं, तुला बेटा काय म्हणायचं आहे?
अं, मी गाणं म्हणतो, गाणं म्हणतो आणि नाचतो.
हा, तुमचा नाचण्याचा ग्रुप आहे ना, ये इथं ये, पुढे ये.
तर गुरुजी, मला ना मुलगी होऊन नाचायला खूप आवडते.
हा हा, बरं बरं, तुझी इच्छा पूर्ण करणं. आज आपण छंदच पूर्ण करत आहोत एकमेकांचा. हा
तर मी काय करणार आहे ना, याच्यातला एखादा मी भाऊ घेणार, भाऊ बनवणार आहे.
हा, बनव बनव, ये रे ये
कोण म्हणता माझा भाऊ?
ये.
अरे वा, छान. नाहीतर मी एकटीच मुलगी आहे, त्याच्यामुळे मला काही भाऊ नाही, काही नाही.
हा हा,
आजपासून माझा भाऊ आहे.
बरं बरं.
तर मी आज गुरुजी आता माझ्या भावाचं लग्न करायचं आहे, तर त्याच्यामुळं मी आता त्यांना एक वहिनी कशी पाहिजे ते मी भावाला सांगणार आहे.
हा हा,
आता
यांना बोलवणार आहे का तुझ्या मित्रांना?
आले तर बोलत होते, कारण जेवढे भाऊ तेवढे.
हा, नाही लग्नाला म्हटलं भावाच्या.
हा, भावाच्या लग्नात बोलू सर, तुम्हाला पण बोलू, लाडू बिडू बनवणार आम्ही.
बर बर, ठीक आहे ठीक आहे. हा,
गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण. गोऱ्या गोऱ्या वहिनीची अंधाराची साडी, गोऱ्या गोऱ्या वहिनीची अंधाराची साडी, अंधाराच्या साडीवर अंधाराच्या साडीवर चांदण्याची होळी. काय सर म्हणा बरं तुम्ही?
चांदण्याच्या पदराला, चांदण्याच्या पदराला.
पदराला बिजलीच्या बाण, चांदण्याच्या पदराला बिजलीच्या बाण, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण. बहिणीला आणायला चांदोबाची गाडी, बहिणीला आणायला चांदोबाची गाडी, चांदोबाच्या गाडीला हरणाची जोडी, चांदोबाच्या गाडीला हरणाची जोडी, हरणाची गाडी तुटवी गुलाबाचे रान, हरणाची गाडी तुटवी गुलाबाचे रान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण.
झालं सर.
बहुत बढिया, बहुत बढिया. वा वा, खूपच छान. आवडलं ना गाणं?
आवडलं सर गाणं, पण डान्स नाही का सरांनी नाही का डान्स थोडं छान नाही केला सर, ते आवडलं नाही मला.
हा हा,
मी त्या- त्यांच्यापेक्षा चांगलं नाचू शकतो, पण आता नाही.
वा वा वा,
मला नाही का ते स्पर्धेमध्ये जायचं.
बरं बरं युवराज, ठीक आहे, तुला पुढच्या शनिवारी संधी देतो. हा,
सर यांचं नाही का तुम्ही घेतलं, यांचं पण घेतलं, आमचं नाही का ग्रुप केलं, आम्हाला का नाही काही विचारलं?
अरे तुझा ग्रुप खेळायचा आहे ना, काय आवडते सांग तुला खेळायला?
अं, मला चेस आवडते सर.
चेस. चेस आवडते तुला?
हा चेस, बुद्धिबळ सर, बुद्धिबळ म्हणतात त्याला.
सर, तो त्याला रोज चेस आणते सर.
हा, रोज आणते का?
रोज शाळेत चेस आणते सर.
हा रोज जातो सर.
अभ्यासाच्या वेळी चेसच काढते?
सर मला चेसच खेळून मोठं व्हायचं.
बरं बरं, चांगली गोष्ट आहे. बरं मला सांग, चेस मध्ये कोण कोण राहतो?
चेसमध्ये दोन माणसं राहतात खेळायला.
दोन. हा, आणि तिथं गोट्या कोणते कोणते असते
सर गोट्या भरपूर असतात त्याच्यामध्ये, काळ्या गोट्या असतात, पांढऱ्या पण गोट्या असतात, हत्ती असतो, उंट असतो, वजीर असतो, घोडा असतो, राजा असतो, त्यांचे छोटे छोटे सैन्य असतात, समोर उभे असतात ते.
मग सांग ना कोण. हा हा, हम्म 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 ऐका रे नीट ऐका. बरं बरं
दोन्ही काळ्यामध्ये पण तसेच असतात सैन्य.
बरं, मला एवढं सांग, उंट कसा चालतो?
उंट सर आडवा चालतो.
आडवा?
हो, आडवा म्हणजे तिरपा.
अरे तू इतरांना काऊन आडवा करते सांगून?
तर उलट सरळ करायचा तो किती दूर जाऊ शकतो.
सरळ.
म्हणजे पांढऱ्या असेल तर पांढऱ्या, काळा असेल तर काळ्या.
हा हा, म्हणजे सरळ का तिरपा?
ते
तिरपा. Okay, very good. बसा, वेळ झालाय, बसा. सारखे तुम्ही सुट्टीचा वेळ होते तरी सारखं तुमचा शिकण्याची सवड आहे ना? हा? हो, छान छान छान. बरं, आपण आता आवडता छंद शिकला. हे सर्व तुमचे काय होते? छंद. जे तुम्हाला आवडते तेच करायचं. सचिन तेंडुलकरला शाळा शिकायला आवडली नाही, त्याला काय करायला आवडलं?
क्रिकेट खेळायला.
क्रिकेट खेळायला आवडला, म्हणून तो तेवढा मोठा स्टार झाला. बरोबर आहे. लता मंगेशकरला काय आवडलं? गाणे म्हणायला. मग तू काय म्हणशील? गाणे म्हण.
लता मंगेशकर बनणार सर.
अ?
लता मंगेशकर बनेल तो.
नाही नाही, मी गायक.
गायक बने.
काय बाई काय.
हा,
त्याला मस्ती करायलाच आवडते, मग त्याला काय?
कोण रे मस्ती करणारा? देवाळकर. राहू दे, तो आपला सर्वात लाडका आहे आपल्या, करू दे त्याला मस्ती.
शाळेतच नाही येत सर तो विशेष दिवस.
शाळेत नाहीये, उचलून आणायचं. हा, असं करू नको बाबा. हा, शाळेत ये, हुशार हो. हुशार होशील ना?
हा हो.
वा, छान. अ, तर तुम्हाला एक घरचा अभ्यास देतो, माझा आवडता छंद लिहून आणायचं. हा, तुला गाणं आवडतं तर गाण्यावर लिहून ये, तू खेळावर लिहून ये, तू डान्सवर लिहून ये. ओके, ठीक आहे. चला, सुट्टी आता झाली, ब्रेक झाला, चला बसा.